या बातमीपत्राचे प्रायोजक आहे श्री साई चिंतामणी लॉन्स व मंगल कार्यालय. संदीप शेळके, मोबाईल नंबर 9881623027. सुनील शेळके, मोबाईल नंबर 9850232743 आणि बंडू पगार, मोबाईल नंबर 9028107468.
नाशिक पुणा बाह्यवळण रस्त्याच्या सिन्नर शहरात प्रवेश करणाऱ्या उपरस्ता सध्या मद्यपींचा अड्डा बनत असून या रस्त्याच्या कठड्यावर बसून मद्यपी मनसोक्त मद्यप्राशन करण्याचा आनंद घेत आहे. सायंकाळी 7 ते 12 वाजेपर्यंत हा रस्ता मद्यपींचा अड्डा बनला असून पोलीस प्रशासनाने याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे येथील स्थानिकांचे म्हणणे आहे. रात्रीच्या वेळी गस्त घालणारी पोलिसांची गाडी स्थानिकांनी क्वचितच पाहिली असावी. तरी सिन्नरच्या अस्मितेसाठी का होईना पोलिसांनी या रस्त्यावर गस्त घालून या मद्यपींना मज्जाव करावा अशी मागणी होत आहे. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह तुषार काळे.
दुसरी एक समस्या आहे, कारण की या डिवायडरच्या साईडला सर्व्हिस रोड आहे. सर्व्हिस रोडला रात्रीचे 6 ते 12 वाजेपर्यंत, 12 वाजेपर्यंत लोक इथं दारू प्यायला बसतात. आम्हाला यायला जायला लागतं. आमची फॅमिली इथे जाते रात्रीची गाडीवर. लोक आवाज राहतो जास्त, डिस्टर्ब होतो आम्हाला जास्त इथं. त्याच्यामुळं आम्हाला आहे ना पोलीस सर्वेक्षण पाहिजे. रात्रीच्या वेळेस 9 ते 12 वाजेपर्यंत राऊंड झाला पाहिजे गाडीचा. आहे ना ती चारही साईडला याच्यावर दारू प्यायला बसतं पोरं आणि जेणेकरून आम्ही याच रस्त्याने जातो आणि याच रस्त्याने येतो. रात्रीचं कोण कुठं बसतं, दारू बाटल्या बिटल्या फोडेल राहते इथं. रात्रीचं यावं लागतं आम्हाला लेडीजचं. सगळं आरडाओरडा राहतो इथं.